वाणीला ते जे अपरिचित अवघड ही वाणी त्या ब्रह्माचं वर्णन करू शकत नाही. कोणाचं?
ब्रह्म.
आपणाचं नाही बरं का, ब्रह्माचं. ब्रह्म निर्गुण व्यापक परमात्मा, त्याचं कसं वर्णन करू शकेल ही वाणी?
ब्रह्म.
जी वाणी वर्णन करते ती आकाराचं वर्णन करते, आकाराचं तर वर्णन नाही त्याला.
हम्म.
आकाशाचं वर्णन कसं काय करते तो?
हम्म.
आकार नाही त्या आकाशाला. कसं आहे हे आकाश निळं आहे, त्याचं वर्णन नाही, तो निळा ते भास आहे, तो पोकळी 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 आहे ती.
भास हो.
आकाशाचं वर्णन वाणी करू शकत नाही.
नाही.
हो, आकाश तरी काय का ना पोकळे आहे, पण त्या पोकळीच्याही पलीकडे तो परमात्मा आहे. वैखरी अशी कानडे, वैखरीला वैखरी वाणीला त्याचं वर्णन करता येत हो.
नाही.
कानडे काही सयाही सांगडे नव्हे जे वस्तू.
म्हणजे वस्तू.
हो, ही जी वस्तू आहे परमात्मा वस्तू, ती कशासारखा तो परमात्मा आहे, कशासारखाच नाही. हो, श्याम कसा आहे म्हणजे गोविंदासारखा, थोडा फरक आहे का नाही? श्याम कसा आहे थोडा, याच्यात किती फरक आहे, सारखे आहे का थोडा सारखेपणा. हां, मग आता तुझं ब्रह्मासारखं कोण आहे?
कोणी
कोणीच नाही, दुसरं ब्रह्म नाही. हां, ब्रह्म व्यापक आहे. काही सयाई सांगडे जी वस्तू, वस्तू म्हणजे काय?
नव्हे जी वस्तू.
ज्ञानेश्वर महाराज ब्रह्माला वस्तू म्हणतात.
ब्रह्माला वस्तू.
ती वस्तू कोणासारखीच नाही, तिला दुसरी उपमा नाही, दुसरं नाहीच तर कसं काय राहील? एकच ब्रह्म किती आहे?
एक एकमेवाद्वितीय नाही.
एकमेवाद्वितीय ब्रह्म, म्हणून दुसरं ब्रह्म ते अक्षर जी अव्यक्त. बोला म्हणा पुढे.
निर्देश
ते अक्षर, ते परमात्मा कसा आहे? अक्षर, अक्षररहित, अव्यक्त आहे, निर्देश देशरहित, निर्देश देशरहित आहे.
अक्षर अक्षररहित अव्यक्त रहित.
कोणत्या देशात आहे? आता इथं बसलाय, हा देशात आहे का?
हो हो देश.
तसं ब्रह्म कुठे आहे? देशरहित आहे ते. आपण काय?
सगळीकडे.
हो, हा इथं आहे, इथं याचा अभाव आहे.
हो अभाव.
इथं काय आहे?
अभाव.
अत्यंत अभाव आहे इथे याचा. इथं या याचा अभाव सिद्ध करता येतो.
हम्म.
हो, हा याचा इथं बसला आहे, या ठिकाणी याचा अभाव आहे.
हो.
हा समवाय संबंधाने बसला का संयोग संबंधाने बसला आहे?
समवाय संयोग.
संयोगाने बसला आहे, समवाय संबंधाने अभाव आहे याचा इथं.
हम्म हम्म.
फार वेदांत फार किचकट आहे. समवाय संबंध, संयोग संबंध, संयोग आहे याचा इथं का जमिनीबरोबर संयोग संबंधाने धर्म इथं आहे.
हो संयोग.
समवाय म्हणजे नित्य संबंध, समवाय संबंधाने याचा अभाव आहे. दादा ते किचकट तुम्हाला कळणं कठीण आहे तुमच्या पुढे आहे ते ऐकू जरा आहे ना बरोबर कसं काय?
समवाय संबंध
हां, काय सांगून राहिलो? निर्देश देशरहित, देश निर्देशरहित हे आहे असं म्हणता येत नाही ब्रह्माला, असं म्हणता येत नाही.
हे आहे.
तेव्हा दृष्टांत माहिती आहे का ते? ती मुलगी पाहायला मुलं आले, बरं आहे निर्भय पुढे सरा, पोरपाल जाणं आहे बाळवा, 4-5 पारस खेमा हो एक हे 4-5 गडी गेले मुलगी पाहायला. मुलीला माहिती आहे कोणत्या गावाचा मुलगा, तिने तो मुलगा पाहिला होता. मग त्या मुली त्या भिंतीतून अशा पाहतात, सगळे मुलं असे बसले वागड्यावर. मग त्या मुली भिंतीतून पाहतात, का कोणता आहे कोणता आहे? म्हणजे तो दाढीवाला.
नाही. ते येडं बसल्या ते कोपऱ्याला, ते येडं नाही का, ते येडं नाही, ते मतलब टाकर खेळते ते नाही. काळ्या कपड्यावाला गोरासा ते नाही. म्हणजे मध्ये बसला मृदुंग बांधल्या गळ्यात, ते बी नाही. ते सावळ्या रंगाचा, हा ते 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 जेव्हा सावळ्या रंगाचा जेव्हा ती मुली म्हणल्या तेव्हा ती मुलगी बोललीच नाही. ती असं यांना नाही म्हणल्या, पण त्याच्याकडे बोट आला तेव्हा ती हसून तिला लाजून गेली ती. जेव्हा त्याच्याकडे निर्देश आला तेव्हा तिला बोलली नाही, मग तिला कळलं की नाही तो आहे असं.
हो.
म्हणजे निर्देश न करताना तो तसं ब्रह्माचा निर्देश नाही करता येत असा आहे असं. हो, तिथं श्रुती नेती नेती म्हणते एको गोविंद रे, श्रुतीला काही बोलता येत नाही.
नाही.
मग तिथं श्रुती जेव्हा श्रुती तिथं थांबून जाते मग तो आहे असं सिद्ध होतो. हा आहे म्हणजे स्थूलदेह आत्मा नाही, लिंगदेह आत्मा नाही, आनंदमय कोश आत्मा नाही, प्राणमय कोश आत्मा नाही. जेव्हा ब्रह्माकडे आलं की ती स्तब्ध होऊन जाते, मौनावली श्रुती मौन होऊन जाते. मग तो ब्रह्म, त्याचा निर्देश होत नाही. निर्देश देशरहित, निर्देश रहित आहे, देशरहित तो परमात्मा आहे. सोम भावे अशा परमात्म्याची उपासना कसं करतात ते? सोहम मी तो आहे. सोहम म्हणजे काय? सो अहम, सो अहम, सो म्हणजे तो परमात्मा, अहम म्हणजे मी आहे.
तो मी आहे. ते.
म्हणा सोहम सोहम सोहम, तो मी आहे, तो परमात्मा मी आहे, तो परमात्मा मी आहे. हा बोलत नाही का? बसला का? पाहुणा आहे का तू? नाही, वेळ नका तुम्हाला. म्हण सोहम, हात मोकळा कर.
सोहम.
सोहम सोहम, बस व्यायाम होऊन जातो. सोम भावे उपासित, हो सोहम भावे बस बस झाला आता.
सोहम.
सोहम भावाने ती ते ज्ञानी लोक अशी उपासना करतात त्या ब्रह्माची. आपण कसं करतो विठ्ठल रामकृष्ण हरी, ते तसं नाही म्हणत, फक्त सोहम सोहम ही भक्ती आहे त्यांची. उपासना म्हणजे काय? भक्ती. त्याचं टाळ पखवाज मृदुंग काही लावा लागेल काही, फक्त सोहम. हे पाय, हे पाय, असं वर घेतलं का सो आणि खाली वर का हम. ध्यान करायचं त्याचं आणि फक्त श्वास चालू द्यायचा. तर म्हणायचं नाही इथं सोहम आहे पाय आपल्या इथं काय आपल्या श्वासामध्ये सोहम सोहम.
सोहम.
झोपू नका, तुम्हाला बरोबर डोळ्याला सांगितलं झोपून
सोहम.
चला. सोहम भावे उपासित ज्ञानी जे.
ज्ञानी जे.
हो, मी फार वेळ सांगतो तुम्हाला, सांगत नाही रे बाकीचे लोक तुम्हाला हसवण्याकरता मध्ये मध्ये मस्त सांगतो, असे नाही आपलं आपलं चालत येतात ते. ज्ञानी लोक अशी देवाची उपासना करतात. मग आता पहा, तया निजी भक्ता एर एरा माझी अनंता कौनु योगु तत्वता जाणितला सांगा.
मग काय म्हणतो अर्जुन, तो भक्त रात्रंदिवस भजन करणारा आणि हा सोम ध्यान करणारा, येर येरा माझी अनंता.
माझी अनंता.
येर म्हणजे हा आणि हा, येरा या म्हणजे हे अनंता, हे देवा, या दोघांमध्ये कोणी योग जाणला खरा? तुला कोणी जाणलं खरं? तुला कोण प्रिय आहे? पुढे आहे तो शब्द, पण इथं फक्त कोण योगी आहे खरा तुला असा असा शब्द. हो सांगा सांगा देवा. या कीर्तिया बोला
या
तो जगद्बंधू संतोषला, म्हणे हो प्रश्न भला जानशी करू,
म्हणे हो प्रश्न भला जाणशी करू,
म्हणे हो प्रश्न भला जानशी करू.
म्हणे हो प्रश्न भला जाणशी करू.
अर्जुनाने जेव्हा असा प्रश्न विचारला देवाला, देवा सांगा बरं कोण याच्यामध्ये दोन्ही भक्तामध्ये कोण भारी? देवाला इतका आनंद वाटला. देव म्हणे वा वा अर्जुना, एखाद्या शिष्याने जसा प्रश्न विचारला गुरुला आनंद वाटतो की नाही? अर्जुन शिष्य होता, शिष्य ते शादेवाम त्वाम प्रपन्नम, आणि देव हा गुरु होता.
प्रपन्नम
आणि मग असा शिष्य जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा गुरुला काय वाटतो?
आनंद
वा वा अर्जुना, अरे तू खरोखर प्रश्न करायचा जाणतोस. म्हणे हा प्रश्न भला जाणशी करू, खरोखर चांगला प्रश्न करायचा जाणतोस तू, धन्यवाद धन्यवाद.
जानशी करू.
तू आता तुला सांगतो बेटा, उद्या सांगतो. पुंडलिक हृदय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, कपालेश्वर भगवान की जय.